नमस्कार, Sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुमचीसुद्धा जर तक्रार असेल मुलं किंवा घरातील भाज्या खात नाहीत किंवा दुधी भोपळा खात नाहीत तर हा व्हिडिओ नक्की पहा. मुलं किंवा घरातील कोणीही असो अगदी आवडीनं खातील. तर त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोड्या जास्त वापरतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे वाटण तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून करून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच मूठभर हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेताना ती देठासहित घ्या. देठासहित घेतली की याचा सुगंध आणि फ्लेवर छान असा पदार्थामध्ये उतरतो. त्यानंतर एक थेंबभरही पाणी न घालता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथे पहा, एक थेंबभरही पाणी न घालता जेवढं वाटून घेता येईल तेवढं बारीक करून हे सर्व साहित्य घेतलं आहे. इथे वाटण तयार झाले. आता त्यासोबतच गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तुमच्याजवळ जर स्टीमर असेल किंवा मोठं पातेलं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, त्यावरती स्टँड ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक खोलगट ताट घेतले. आता या ताटाला सुद्धा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी खोलगट ताटाऐवजी एखादा टीन किंवा डब्बा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. तर इथे पहा, सर्व ताटाला मी तेल लावून घेतलं आहे. तर या ठिकाणी ताटाला तेलाने ग्रीस करून घेणं आणि कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवणं ही प्रोसेस आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. आता आपण महत्त्वाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय, तुम्ही मोठी परात किंवा ताट घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एक दुधी भोपळा घेतलाय. वजनी प्रमाणामध्ये एक साडेतीनशे ग्रॅम इतका हा दुधी भोपळा आहे. दुधी भोपळा कोवळा घ्यायचा. कोवळा कसा ओळखायचा तर नख रोवून पाहायचं. जर नख रोवलं जात असेल तर दुधी भोपळा कोवळा आहे. आता या ठिकाणी दुधी भोपळा कोवळा आहे त्यामुळे मी याची सालं काढून घेणार नाहीये. जर तुम्ही घेतलेला दुधी भोपळा जून असेल तर तुम्ही सालं काढून घ्या. आता दुधी भोपळ्याचा पुढचा आणि मागचा भाग कट करून घ्यायचा आणि आता हा दुधी भोपळा मी खिसणीने खिसून घेणार आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, दुधी भोपळा कोवळा आहे त्यामुळे मी सालीसहित खिसून घेतेय. तुम्ही घेतलेला दुधी भोपळा जाड असेल तर साल काढा आणि त्यानंतर खिसून घ्या. तर इथे पहा, सर्व दुधी भोपळा मी खिसून घेतला आहे. दुधी भोपळा खिसला ना की लगेच काळा पडायला लागतो, त्यामुळे आता पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी मी तीनशे पन्नास ग्रॅम इतका दुधी भोपळा घेतला होता. त्यासाठी यामध्ये एक वाटी इतकं बेसन पीठ घालायचं.
ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं. आता जर तांदळाचं पीठ तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी अर्धी वाटी रवा घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये एक मोठा चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडर थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरली तरी चालेल. एक छोटा अर्धा चमचा यामध्ये भाजलेली जिरेपूड घालायची, छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा यामध्ये कलरसाठी कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही लाल मिरची पावडर तिखट नाहीये, कारण आपण तिखटपणासाठी यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे. आणि सोबतच दोन मोठे चमचे इतके पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने क्रश करून यामध्ये घालायचा. तुम्ही या ठिकाणी ओव्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा यामध्ये बडीशेपसुद्धा घालू शकता. पाव चमचा इतकी हिंग घालायची आणि एक छोटा चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात आणि छान असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे पीठ तयार करून घेण्यासाठी मी एक थेंबभरही पाण्याचा वापर करणार नाहीये, कारण दुधी भोपळ्याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटतं आणि त्या सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे पीठ अगदी छान मळून होतं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने जोर देऊन दाबून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे दुधी भोपळ्यामध्ये जे काही पाणी असेल ते पिठामध्ये छान मिक्स होईल आणि पीठसुद्धा आपलं छान असं मळून होईल. एक थेंबभरही तुम्हाला सुद्धा यामध्ये पाणी वापरायची अजिबात गरज नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं पीठ तयार झालं आहे. तर इथे या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. यापेक्षा जर आणखी जास्त सैलसर हे पीठ झालं असेल तर यामध्ये एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ तुम्ही आणखी घालू शकता, पण जास्त पीठ घालायचं नाही, नाहीतर मग दुधी भोपळ्याची चव यामध्ये अजिबात लागणार नाही. त्यानंतर आता यामध्ये एक मोठा चमचा इतकं कच्चं तेल घालायचं. सोबतच या ठिकाणी एक छोटा अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलाय तो घालायचा. आणि आता या सोड्यावरती इथे मी अर्धा लिंबू घेतला, या अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आता लिंबाचा रस घातला की काय होतं, सोडा छान ॲक्टिवेट होतो. सोबतच जो पदार्थ आपण बनवतोय तो तिखट आहेच, त्यासोबत त्यामध्ये छान असा आंबटपणा येतो आणि त्यामुळे हा पदार्थ खायलासुद्धा छान चटपटीत लागतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लिंबाचा रस घातल्यानंतर सोडा छान ॲक्टिवेट झाला आहे. आता सोडा ॲक्टिवेट झाला की हे मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं मिक्स करून घ्यायचं. तर जेव्हा आपण यामध्ये बेकिंग सोडा घातल्यानंतर वरून लिंबाचा रस घालतो आणि सोडा ॲक्टिवेट करतो त्यानंतरची प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. त्यामुळे सुरुवातीलाच कढईमध्ये पाणी उकळायला ठेवा आणि ताटाला किंवा जो तुम्ही टीन किंवा डब्बा वापरणार असाल त्याला तेलाने ग्रीस करून घ्या. तर आता हे तयार झालेलं पीठ म्हणजे मिश्रण आपण तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि लगेच ताटामध्ये ते एकसारखं पसरवून घ्यायचं.
तर इथे पहा, सर्व मिश्रण ताटामध्ये मी छान एकसारखं पसरवून घेतलं आहे. आता या पसरवून घेतलेल्या मिश्रणावरती सुद्धा मी एक चमचाभर तीळ घालणार आहे. वरून अशा पद्धतीने तीळ घातले की पदार्थ खाताना त्याची चव खूप छान लागते, पण याच्या वरून तीळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल घालायचे, नाही घातली तरीसुद्धा चालतील. तर इथे आपलं मिश्रण तयार करून होईपर्यंत, ताटामध्ये पसरवून घेईपर्यंत जे कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा छान उकळले. आता मिश्रण पसरवून घेतलेलं ताट कढईमध्ये ठेवायचं, वरून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आता हे आपल्याला मध्यम आचेवरती एक पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक वीस मिनटं झाले आहेत. मिश्रण मी वीस मिनटं छान असं शिजवून घेतलं आहे, म्हणजे स्टीम करून घेतलं आहे. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं स्टीम झालंय. तरीसुद्धा आतपर्यंत हे शिजलं आहे का ते पाहण्यासाठी इथे मी सुरी घेतली आहे. सुरी आतमध्ये घालायची. पाहू शकता एकदम क्लीन बाहेर आली आहे, म्हणजे हे एकदम परफेक्ट असं स्टीम झालंय, म्हणजे शिजलंय. आता गॅस बंद करूयात. हे ताट काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे एक पंधरा मिनटं ही जी दुधी भोपळ्याची वडी आहे ती मी थंड करून घेतली आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. तर इथे ना मी उभ्या आडव्या अशा चौकोनी आकारामध्ये या वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला हव्या आहेत त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर इथे पहा, छान चौकोनी आकारामध्ये या वड्या मी कट करून घेतल्या आहेत. आता या वड्या मी तुम्हाला काढून दाखवते. अजिबात ताटाला चिटकत नाहीत, अगदी सहज मोकळ्या होतात. हे पहा, एखाद्या चमच्यानी किंवा उलटण्यानी या वड्या ताटापासून वेगळ्या करून घ्यायच्या. आणि आता या ठिकाणी मी तुम्हाला वडी दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी आतपर्यंत छान शिजली आहे, सोबतच छान जाळीदार आणि स्पॉन्जी तयार होते आणि चवीला तर भन्नाट लागते. तुमची मुलं असो किंवा घरातील कोणीही जर दुधी भोपळा खात नसतील ना तर एकदा दुधी भोपळ्याच्या या वड्या नक्की बनवून पहा, आवडीने खातील. आता या वड्या तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशाच खाऊ शकता, अशाही छान लागतात, किंवा मग तेलामध्ये तुम्ही तळून घेऊ शकता किंवा नुसत्या तेलामध्ये परतून किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. तर या सर्व वड्या मी आता एका ताटामध्ये काढून घेते. तर इथे सर्व वड्या मी ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा वडी दाखवते. तुम्ही पाहू शकता आतून छान जाळीदार तयार झाली आहे आणि तेवढी छान सॉफ्ट झाली आहे. आता यातील थोड्याशा वड्या मी फ्राय करून घेणार आहे, बाकीच्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. या वड्या तुम्ही चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये ठेवून छान पाहिजे तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. तर वड्या फ्राय करण्यासाठी गॅसवर पॅनमध्ये मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये बनवून घेतलेल्या वड्या सोडायच्या आणि अलटीपलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा तळून घ्यायच्या.
एका वेळी जर भांडं मोठं असेल, म्हणजे तुम्ही घेतलेली कढई पॅन मोठा असेल तर सहा ते सातच वड्या तळून घ्यायच्या, त्यापेक्षा जास्त नाही. वडी खालच्या बाजूनी पाहू शकता छान अशी फ्राय झाली की पलटी करायची, दुसऱ्या बाजूनेही फ्राय करून घ्यायची आणि याच पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत वड्या छान खरपूस होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये बेसन पिठासोबत तांदळाचं पीठसुद्धा वापरले, त्यामुळे तर या वड्या छान कुरकुरीत अशा लागतात आणि खरं सांगते खायलासुद्धा एवढ्या चविष्ट लागतात, कुणाला समजणारसुद्धा नाही की तुम्ही या दुधी भोपळ्यापासून बनवल्या आहेत. आणि पहा, एकदा जर वड्या तुम्ही या पद्धतीने बनवल्या ना तर घरचे पुन्हा पुन्हा बनवायला लावतील आणि दुधी भोपळा आवडीने खातील, ही गॅरंटी आहे. तर इथे पहा, अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत या वड्या मी फ्राय करून घेतल्या आहेत. आता या वड्या एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. तर इथे वड्या मी किचन पेपरवरती काढून घेतल्या आहेत. आता राहिलेल्या वड्यासुद्धा मी याच पद्धतीने जेवढ्या तळून घ्यायच्या आहेत तेवढ्या तळून घेणार आहे. तर इथे पहा, जेवढ्या वड्या मला तळून घ्यायच्या होत्या तेवढ्या मी तळून घेतल्या आहेत. बाकीच्या वड्या हवाबंद डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा खायचं आहे तेव्हा मस्त फ्राय करायच्या आणि टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करायच्या. आता या ठिकाणी तुम्ही या वडीचा आवाजसुद्धा ऐकू शकता. वड्या फ्राय करून एक पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत, तरीसुद्धा तुम्ही आवाज ऐकला असेल. सोबत आतूनसुद्धा वडी पाहू शकता, छान जाळीदार अशी तयार झाली आहे. सोबतच इथे तुम्ही माझे हातही पाहू शकता, वडी अजिबात जास्त तेलकट नाहीये. तुम्ही ही दुधी भोपळ्याची वडी सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांना टिफिनला बनवून देऊ शकता. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी, जेवणाची रंगत वाढवण्यासाठी म्हणून सुद्धाही तुम्ही खाऊ शकता. आणि चार ते पाच दिवस हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजची ही दुधी भोपळ्याची वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.